आज आपण या व्हिडिओमध्ये जलतारा योजना काय आहे, या योजनेचे फायदे काय आहेत, या योजनेमुळे विहिरीला पाणी किती वाढणार आहे, बोरवेलला पाणी किती वाढणार आहे व या योजनेचा लाभ घेण्यासाठी किती अनुदान लागणार आहे, या योजनेला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, तसेच या योजनेचा लाभ कोणा घेण्यासाठी कोणाकडे संपर्क करावा लागेल, या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशा सरकारी योजनेसाठी व शेतीविषयक योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, असेच नवनवीन योजनांची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातूनही दिली जाते. चला तर आपल्याला योजना काय आहे, कशा पद्धतीची आहे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. जलतारा योजना हेसाठी या शेतकऱ्याला आपल्या चार हजार सहाशे बेचाळीस रुपये अनुदान मिळणार आहे. आता ह्या अनुदानाचा फायदा कशा पद्धतीनं घ्यायचा आहे, या अनुदानामधून काय काम करायचं आहे याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मनरेगा अंतर्गत भूजल पातळी वाढावी यासाठी प्रत्येक एक एकरासाठी जमिनीसाठी एक जलतारा शोषखड्डा निर्माण होणार आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना हमी योजनेच्या अंतर्गत जलतारा प्रकल्पाची अंमलबजावणी करून राज्यातील भूजल पातळी वाढवण्यासाठी जलतारा निर्माण करून एक आदर्श मॉडेल तयार करणार आहे. जलतारा हे एक अश अकुशल कामाचे स्वरूप असल्याने शेतकरी स्वतः जॉब कार्ड काढून काम करू शकतात, कारण की स्वतः काम करून स्वतः शेतकरी हे पैसे घेऊ शकतात. आता प्रत्येक गाव किमान पन्नास शेतकरी सहभाग करून ही योजना राबविली जात आहे. प्रत्येक शेतीला पाणी संकल्पनेवर आधारित जलतारा योजना राबवण्यात येणार आहे. आता या योजनेमध्ये आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की प्रत्येक शेतातील पाणी तसेच जेव्हा तिथे पाऊस पडेल तेव्हा तिथे पाणी अडवावे या संकल्पनेचा आधार या प्रकल्पात असून प्रत्येक एक एकर शेतामध्ये चार बाय सहा तसेच खोली सहा फूट असावी अशा आकाराचा शोषखड्डा जलतारा योजनेमधून हा खोदण्यात येणार आहे. पावसाचे पाणी अडवून ते जमिनीत मुरावे या उद्देशाने हा खड्डा मोठ्या दगडांचा वापर करून तसेच किंवा मुरुमाचा वगैरे खडक वगैरे टाकून आपण तो खड्डा पाडून त्या खड्ड्यामध्ये ह्या वस्तू भरू शकतो. मग यामुळे पाण्याचा निचरा सुलभ केला जाईल, त्यामुळे शेतजमिनीतील ओलावा अधिक काळ टिकून राहील. म्हणजे जे काही शेत शेतजमिनीच्या भूगर्भात पाणी जाण्यासाठी या शोषखड्ड्यामुळे हा मार्ग तयार होणार आहे. कारण की ज्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी शेतजमिनीमध्ये पाणी साचून पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, म्हणजे जमिनीला वापसा येत नाही काही काही शेतामध्ये पंधरा पंधरा वीस वीस दिवस वापसा नसल्यामुळे सोयाबीनसारखे पिकं असतील, हरभरासारखे पिकं असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ते वापसा नसल्यामुळे पिक पिकाचं नुकसान होतं. तर या शोषखड्ड्यामुळे ज्या ठिकाणी आपण पाण्याच्या उताराला शोषखड्डा खोदल्यानंतर पाणी साचते त्या ठिकाणी शोषखड्डा खणल्या खोदल्यानंतर एकतर शोषखड्ड्यामध्ये पण पाणी जाईल, जमिनीला वापसा राहील आणि ज्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये विहीर असेल, बोरवेल असेल त्या ठिकाणी पण उन्हाळ्यापर्यंत पाणी पातळी ही दुपटीनं वाढ ह्या शोषखड्ड्यामुळे होत असते, असा परिणाम बऱ्याच ठिकाणी दिसून आलेला आहे.
आता या योजनेच्या अंमलबजावणीची ही रूपरेषा कशा पद्धतीची आहे या ठिकाणी बघणार आहोत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत योजने उद्देश ग्रामीण भागातील प्रौढ व्यक्तींना अकुशल कामाची संधी उपलब्ध करून देणे हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेच्या माध्यमातून जलतारा प्रकल्पासाठी डोंगराळ भाग भागासाठी पाच हजार दोनशे त्रेसष्ट तर रुपये तर इतर भागासाठी चार हजार सहाशे बेचाळीस रुपये इतका काम मजूर म्हणजे प्रति खड्ड्याला इतकी मजुरी ही मिळणार आहे. यातील नव्वद टक्के रक्कम ही अकुशल कामाचे स्वरूप यासाठी आपण वापरू शकतो. आता या योजनेचे कामाचे स्वरूप कसे आहे तसेच ग्राम कोणत्या पद्धतीचं कालावधी आहे या ठिकाणी पण आपण या योजनेची माहिती बघणार आहोत. आता ग्रामसभा मजुरी व कामाचा कालबद्ध कार्यक्रम काय आहे? येत्या एक मे रोजी ग्रामसभेत जलतारा प्रकल्पाचा विषय मांडून काम कामांना मंजुरी दिली जाणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याची निवड करून पाच मेपर्यंत प्रस्ताव तयार केला जाईल आणि दहा मेपर्यंत कामाचे आदेश दिले जातील. पुढील दहा दिवसात म्हणजेच वीस मेपर्यंत संपूर्ण जलतारा पूर्ण करण्याचे उद्दिष्ट हे ठेवण्यात आलेले आहे. यामुळे प्रत्येकाने या योजनेचा लाभ घेणं महत्त्वाचं आहे व फायदेशीर ठरणार आहे प्रत्येकांना. आता हे एकूण काम होत असताना कामाची गुणवत्ता व प्रगती तपासण्यासाठी जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी गाव पातळीवर भेटही देऊ शकतात. आता मजुरीपोटी मिळणारी चार हजार सहाशे बेचाळीस रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. जलतारा योजनेअंतर्गत पाच चौरस फूट आकाराचा आणि सहा फूट खोल खड्डा खोदल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात या कामाची मजुरी म्हणून चार हजार सहाशे बेचाळीस बेचाळीस रुपये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. आता या योजनेसाठी कोणासा कोणाकडे संपर्क करावा याची पण माहिती आपण बघणार आहोत. आता या योजनेचा संपर्क संपर्कासाठी जलतारा योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक शेतकऱ्यांनी गावचे कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी अधिकारी असतील, कृषी पर्यवेक्षक संपर्क साधून या योजनेची संपूर्ण माहिती घेणं महत्त्वाचं आहे. आता या योजनेसाठी सात बारा लागणार आहे, आठ लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे व जॉब कार्ड असेल तेही जोडणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून स्वतः शेतकरी या योजनेचा फायदा घेऊ शकतात. व किती कागदपत्रे लागतील याविषयी सर्व सविस्तर माहिती ही जवळचे कृषी सहाय्यक असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, या हे अधिकारी सर्व सविस्तर माहिती सांगू शकतील. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर जे काही आपली विहिरीची पातळी असेल, बोरवेलची पातळी असेल, ही वाढण्यासाठी मदत होऊन शेतकऱ्यांचा फायदा हा होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सरकारी योजना असतील तसेच शेतीविषयक योजना असतील या योजनेचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. यामुळे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.